देवळाली नगरपालिकेसाठी दोन डिसेंबरला मतदान होतंय. त्या दृष्टीने आता राजकीय हालचालींना देखील वेग आलाय, वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. अनेक उमेदवारांकडून जो आहे तो प्रचार देखील सुरू झालाय आणि त्याचबरोबर मतदारांच्या भेटीगाठी हे उमेदवार घेत आहेत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रसाद सांगळे. काय सांगाल की आता आपण मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत, एकंदरीत कसा विश्वास वाटतोय या मतदारांना भेटताना तुम्हाला?
अ, म- मतदारांना भेटताना खूप अ, अनुभव चांगला येतोय आणि प- प्रत्येकाच्या बोलण्यातून येत आहे की साहेब बरं झालं तुमच्यासारखा सुशिक्षित उमेदवार अ, इथे असलं पाहिजे, कारण अ, आतापर्यंतचे जे काही उमेदवार झालेले आहेत तर ते निव्वळ अ, एक वंश परंपरागत म्हणून किंवा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेले अशा पद्धतीच्या लोकांनी उमेदवारी आणि अध्यक्षपद अशा प्रकारची इथे पदं भूषवलेली आहे की जो जसं काही त्यांचा एक जन्मजात हक्क आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही घटनेचा अ, घटनेने अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून अ, त्याची मला ज्यावेळी जाणीव झाली आणि त्याचा अधिकाराचा वापर म्हणून मी आता या देवळाली नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये मी ओपन खुल्या वर्गातून उमेदवारी करत आहे.
काय तुमचं व्हिजन असणार आहे? नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात तर नंतरचं व्हिजन काय असणार आहे?
अ, नगराध्यक्ष पदाचं व्हिजन म्हणण्यापेक्षा किंवा ज्या काही संकल्पना आहेत अ, म, ज्या इथे आपण अ, प- करू शकतो तर त्याच्यामध्ये आता सगळ्यांना तर माहिती आहे पाण्याचा प्रश्न, अ, लाईटचा प्रश्न हे तर आहेत की हे जे आपल्याला न- नागरिक शास्त्राच्या मध्ये आपल्याला शिकायला मिळाले की नगरपालिकेची काय कामं आहेत, दिवाबत्तीची सोय करणे, रस्त्याची करणे, आरोग्याची करणे किंवा शैक्षणिक सुविधांची अशी, तर ह्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत तर ह्या या ठिकाणी बिलकुल झालेल्या नाहीत किंवा झाल्या त्या अतिशय निकृष्ट प्रतीच्या आहेत. आणि म्हणूनसाठी मला असं वाटतं की मी या म, उमे या क- निवडणुकीमध्ये जी उमेदवारी केली ती खरोखर एक योग्य प- प- योग्य ठिकाणचं पाऊल आहे, योग्य वेळेचं पाऊल आहे. आणि अनुभव जर म्हणणार तर अतिशय चांगला अनुभव येतो. लोकांचे म्हणणं असं आहे की इथे खूप लोक दहशतीला विशेषतः इथे म- थोडेसे ब- वैतागलेले होते, परंतु त्या सर्व मतदारांना सुद्धा मी एक माझ्या परीने विश्वास देण्याचा प्रयत्न केला क- करतोय की तुम्ही कोणाच्याही दहशतीमध्ये अम, राहण्याचं कारण नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे, मताचा अधिकार आहे, तो गुप्त मताचा अधिकार आहे. त्यामुळे तुमचं मत असं तुम्हाला वाटत असेल की आता हे कोणाला कळेल किंवा काय, तर असं बिलकुल होणार नाही. तुम्ही निर्भयपणे म- मतदान करा आणि जे कोण दहशत करणार आहेत भविष्यामध्ये जर नगराध्यक्ष झालो झालो म्हणजे होणारच आहे मी, आणि अशा वेळेस या सम जे कोण दहशत करणार आहे त्यांची सगळ्यांची दहशत मात्र मोडून काढली जाईल.
प्रचाराचा काय मुद्दा असणार आहे?
अ, प्रचाराचा मुद्दा आता तुम्हाला सांगतो सर, आपण या ठिकाणी जिथं उभे आहोत ही सगळी पाठीमागं कारखाना कॉलनी आहे. हा जो रोड आहे हा देवळाली आपल्या जयश्री हॉटेल पासून अंबिका नगर पर्यंतचा जाणारा रोड आहे. तर एकूणच परिस्थिती पाहता कारखान्याची तर परिस्थिती बरेचसे उमेदवार तुम्हाला सांगतील, बरेचसे सांगतील, परंतु मी स्वतः एक कामगाराचा मुलगा असल्यामुळे या इथंच आम्ही चाळ नंबर तेरा खोली नंबर सात मध्ये राहत असल्यामुळे त्यावेळेचा जो सुजलाम सुफलामपणा होता तो आम्ही इथे अनुभवलेला आहे. परंतु आताचा जो भगासपणा येतो तो पाहून वाईट वाटतं. तर नगराध्यक्ष म्हणून त्यासाठी काही करता येईल का, तर याचा एक अभ्यास करून एक चांगलं त्याच्यावरचं एक सोल्युशन काढण्याचा माझा मानस आहे.
अ, समोर जे आहे ते अ, मातब्बर उमेदवार तुमच्या समोर आहेत, कसं बघताय इकडे?
अहो कसले मातब्बर मातब्बर वित्तबर कोण काय नसतं, हे त्यांचा आपणच आतापर्यंतचा त्यांच्या जन्मजातपणाने म्हणा किंवा त्यांचा एक असा जन्मसिद्ध अधिकारच आहे त्या पदावरती, अशा पद्धतीने आपण बहुजनांनी तशी ती सगळी संकल्पना आणि धारणा करून गेली घेतलेली आहे. परंतु मातब्बर वित्तबर कोण नाही, मतदार हा मातब्बर आहे आणि मतदार या निवडणुकीमध्ये ज्याला त्याला ज्याची त्याची जागा निश्चित दाखवूनच देणार आहे.
या लढतीबद्दल अ, एका वाक्यात काय सांगाल?
आमदाराचा मुलगा विरुद्ध कामगाराचा मुलगा अशी या ठिकाणी लढत होणार आहे, माझा विषय निश्चित आहे.
कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह Govind Phunge, S nine media, Rahuri.